पंधरा मिनिटात बनणारा मोकळा मोकळा होणारा vegetable pulao वन पॉटमध्ये कसा बनवायचा ते चला बघूया.
तेल, तूप, तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि काळा मिरी, जिरं, एक हिरवी वेलची, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट.
स्लाइस केलेला कांदा, मटार, गाजर, तोंडली, फरसबी परतून घेते. झाकण. पाच मिनिटं झाली आहेत. भाज्या अर्धवट शिजल्यात. अर्धा तास भिजत घातलेला बासमती राईस परतून घेते. परतून झाले. गरम पाणी मिक्स करून घेते. कोथिंबीर, चमचाभर तूप, झाकण. हाय फ्लेम. दोन मिनटं झाली आहेत. लो फ्लेम. दहा मिनटं झाली आहेत. झाकण काढते. मोकळा मोकळा आपला मस्त vegetable pulao बनवून तयार आहे. याची डिटेल रेसिपी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही vegetable pulao बनवा, खा, खाऊ घाला.
मस्त.